ऑफिस जे आहे तिथं मी काम करतो असिस्टंट डिव्हिजनल मॅनेजर म्हणून. या सातारा डिव्हिजनच्या अंडर सातारा आणि सांगली हे दोन जिल्हे येतात. त्यातली सगळी 13 ऑफिसेस, 7 सॅटेलाइट ऑफिसेस ही आम्ही त्यांचा कारभार बघतो आणि त्या ऑफिसकडून मी तुम्हाला LICतल्या रोजगार संधींची माहिती देण्यासाठी आलेलो आहे. पण भारतातली ही नंबर 1ची जरी कंपनी असली तरी ॲसेटमध्ये म्हणजे मालमत्तेच्या आधारावर जगातली 13वी कंपनी आहे. हे मी का सांगतोय? हे मी अशासाठी सांगतोय की ज्या संस्थेकडून मी आमंत्रण घेऊन आलोय की या आमच्यात सामील व्हा, ती संस्था काय ते तुम्हाला आधी माहिती पाहिजे. त्या संस्थेबद्दल विश्वास तुमच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि म्हणून ही माहिती सांगतो. मी तुम्हाला विचारलं विमा म्हणजे काय, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे विमा म्हणजे एक प्रकारचा ॲश्युरन्स आहे, गॅरंटी आहे की अमुक एक गोष्ट, विपरीत गोष्ट, दुर्घटना घडली तर काही पैसे ती संस्था ज्यांच्याकडे तुम्ही विमा केलेला असतो ती देते. विमा माणसाच्या आयुष्याचा असतो तसा गाडीचा असतो, जनावरांचा असतो. गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर काय करतात, ज्याचा विमा आहे तो माणूस काय करतो, कंपनीला कळवतो की माझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. कंपनीचा माणूस येतो, काय नुकसान झालंय बघतो आणि त्याच्याबद्दल दुरुस्तीचा काही खर्च विम्याच्या कंडिशन प्रमाणे जो असेल तो देतो. माणसाच्या विम्याच्या बाबतीत काय आहे, माणसाचा विमा जीवितावर असतो. समजा एखाद्या व्यक्तीची पॉलिसी असेल आणि त्या व्यक्तीचं काही बरं वाईट झालं, निधन झालं, तर बघा ती व्यक्ती उत्पन्न मिळवत असते, काम करत असते, घरी काहीतरी जे पैसे मिळवून आणत असते त्याच्यातून त्याचं घर चालत असतं. ते थांबणार आहे आता त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर. तर विमा कंपनीकडे जर त्याची पॉलिसी असेल आणि जर त्याचा मृत्यू झाला दुर्दैवी, तर विमा कंपनी काय करते, जसं गावंडे सरांनी सांगितलं की जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, तो LICचा ॲडवायझर येतो तुमच्याकडं, त्या व्यक्तीकडं दुर्घटना झालेल्या घरी जातो आणि सांगतो की असं असं साहेबांची पॉलिसी होती, त्याचे मी पैसे तुम्हाला या कंपनीकडून मिळवून देतो. ती पॉलिसीची काय रक्कम असेल ती त्या घराला मिळते. आणि असं याला लाभ म्हणायचं का हा जरा वादाचा विषय होईल, कारण घरी दुर्घटना झाली आणि पैसे येतात, it can not be termed as a benefit. पण त्या घराला तात्पुरता का असेना आर्थिक आधार मिळतो. आणि आर्थिक माणूस तरी काय परत देऊ शकत नाही विमा कंपनी, पण घराला त्या क्षणी गरज असलेले आर्थिक हातभार. आजकाल बघा तुम्ही, बाकी सगळं पार्टी करायची आहे, फेसबुकला फ्रेंडशिप पाहिजे, सगळीकडे लगेच थंब येतात, रिक्वेस्ट लगेच ऍक्सेप्ट होतात. 50 रुपये पाहिजे म्हटलं तर लगेच पाठ वळवतात लोक खरोखर द्यायच्या वेळी. तर त्या कुटुंबाला ज्यावेळी गरज निर्माण होते त्यावेळी येते ती कोण असते, विमा कंपनी असते, LIC असते. आणि मी स्वतः या कंपनीचा अशाच पद्धतीने संपर्क माझा सर आला होता. मी 18 वर्षाचा असताना माझे वडील एक्सपायर झाले आणि माझ्या वडिलांची एक 10,000 रुपयांची पॉलिसी होती. हे मी माझं स्वतःचं सत्यच सांगतोय तुम्हाला.
आणि त्या पॉलिसीचा क्लेम माझे सर होते कोरे सर म्हणून, त्यांनी माझ्या वडिलांची ती पॉलिसी उतरवली होती. त्या पॉलिसीचे 18,000 रुपये LIC office, गडहिंग्लजला LIC office होतं त्यावेळी, त्या ऑफिसनी पेमेंट केलं होतं. आणि 3 महिन्यानंतर मला योगायोगाने LICमध्येच नोकरी मिळाली. पण ते मधले जे 3 महिने होते ते we could sustain because of that 18,000 rupees. माझ्या वडिलांचं एक छोटं दुकान होतं आणि त्यांना ऑब्व्हियसली ही पास्ट अवे, दुकान बंद पडलं, उत्पन्न थांबलं. तर विम्याचं आयुष्यात महत्त्व हे असतं. हा विमा देण्यासाठी LIC काम करते. याच्यात बाकी आहेत गोष्टी. समजा एखादा माणूस असं म्हणतो, आम्हाला जनरली असं म्हणतात की मेल्यावर काय करायचं मला, तर LICच्या पॉलिसीज ह्या फक्त मेल्यानंतर उपयोगी येत नाहीत. तो त्याचा प्राईम ऑब्जेक्टिव्ह जरी असला तरी सेव्हिंग्ज करून पैसे साठवायची सवय लावते आणि LICकडची सेव्हिंग्ज ही शुअर असते, सिक्युअर्ड असते, सेफ असते, बुडत नाही. तिथं पैसे जे गुंतवतात ते प्रॉव्हिडंट फंडासारखे रिटायरमेंटसाठी, घर बांधण्यासाठी लोक प्लॅनिंग करतात आणि गुंतवतात. त्याच्यासाठी पण LICमधल्या इन्व्हेस्टमेंट्स उपयोगी पडतात. LICचा मुख्य बिझनेस मी तुम्हाला सांगितलं की इन्शुरन्स आणि सेव्हिंगसाठी इन्स्ट्रुमेंट्स देणं. नेक्स्ट. हे काय LIC? तर बघा, मी मगाशी सांगितलं लाईफ इन्शुरन्स. आपण आवाज येतोय ना? आवाज नाही आला तर सांगा बरं काय, कारण मला थोडंसं इकडं बघणं गरजेचं आहे आकडे वगैरे सांगताना. आपण LICमध्ये ज्या इन्व्हेस्टमेंट्स होतात याला भारताच्या संसदेची 100% हमी आहे. तुम्ही नोटेवरचं मजकूर वाचताय 2000च्या, 500च्या, 100च्या, त्याच्यावर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरची सही असते आणि त्याच्यावर काय लिहिलेलं असतंय? या नोटेचं मूल्य तुम्हाला अदा करण्याची जबाबदारी माझी आहे असं लिहिलेलं असतंय. त्याच्यावर काढून बघा तुम्ही. या नोटेवर जो आकडा छापलाय तेवढे पैसे तुम्हाला देण्याची जबाबदारी, नंतर बघा, ते देण्याची जबाबदारी माझी आहे असं रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनी सही करून दिले म्हणून ती करन्सी नोट आपण घेतोय. मी सही केलेली घ्याल का तुम्ही 100 रुपयाची नोट? नाही घेणार. तसं LIC ही एकमेव इन्शुरन्स कंपनी आहे, किंबहुना फॉर the DISE also एकमेव आर्थिक संस्था अशी आहे की जिच्यामध्ये केलेल्या गुंतवणुकीला 100% भारत सरकारची हमी आहे. ही भारतातली एकमेव संस्था आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल कदाचित, LIC सारखी सन्माननीय संस्था स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, there are several PSU banks. पण तुम्हाला माहीत असेल की त्यांच्याकडे जर इन्व्हेस्टमेंट केली गेली तर त्याला इन्शुरन्स असतो, 5 लाख रुपये त्याचं लिमिट आहे. म्हणजे जर समजा स्टेट बँकेमध्ये मी 20 लाख रुपये ठेवले डिपॉझिटला आणि LICकडे 20 लाख रुपये ठेवले, होणार नाही असं कधीही. पण समजा या दोन्ही संस्थांचा काही प्रॉब्लेम झाला आणि पैसे परत मिळणार नाही अशी जर सिच्युएशन निर्माण झाली, हे घडणार नाही, कदापि घडणार नाही. ते का घडणार नाही इथले आकडे सांगत आहेत. तर तशा इमॅजिनरी सिच्युएशनमध्ये स्टेट बँकेतल्या 20 लाखातले 5 लाख रुपये इन्शुरर तुम्हाला देईल, जनरल इन्शुरन्स कंपनीकडून पेमेंट होईल. आणि 20 लाख रुपये मधले 15 लाख तिथले लॅप्स होते, बुडतील. LIC कडच्या 20 लाखांना मात्र भारत सरकारची हमी असल्यामुळे 20 लाख रुपये मिळतील. किंवा वादासाठी ते 20 करोड असतील तर 20 करोड मिळतील, किंवा 200 करोड असतील तर 200 करोड मिळतील. So entire rupee invested with LIC is safe. या कंपनीकडे मी तुम्हाला बोलवायला आलोय. मार्चमध्ये माझ्या कंपनीचं जे काम आहे ते पैसे सांभाळणे लोकांचं हे आहे. ते माझ्या कंपनीकडे लोकांनी गुंतवलेल्या पैशांची एकूण आकडा 53,59,000 कोटी रुपयांचा आहे. नंतर शून्य किती होतात बघा आणि मला सांगा या आकड्याची. हा आकडा जो आहे हा पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, ब्रह्मदेश आणि भूतान या 5 देशांच्या GDPच्या बेरजेपेक्षा जास्त आहे. That is LIC. कुठलीही संस्था ही नफ्यावर चालते. माझ्या संस्थेने किती नफा मिळवलाय? नेट प्रॉफिट बघा, वाचता येते ना? किती आहे? वाचा, मोठ्याने वाचा. 40,000 करोड रुपये एका वर्षातला नफा आहे. पूर्वी मी ज्यावेळी नोकरीला लागलो त्यावेळी 2 लाख कर्मचारी होते LIC मध्ये, आता 98,000 आहेत. मी मगाशी जिथून सुरू केला विषय तिथंच आलो परत, नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत. ॲडवायझर्स हा सुद्धा आमचा रोजगाराचाच भाग आहे. 13 लाख ॲडवायझर्स आहेत आज रोजी. आणि LIC कडचे जे अकाउंट आहेत, खाती आहेत, ती 33 कोटी आहेत आज. म्हणजे जर 33 कोटी डोकी मोजली तर जगातली चौथी लोकसंख्या LIC कडे आहे. लोकसंख्या जास्त असलेले देश कुठले कुठले आहेत तुम्हाला माहिती आहे? कुठले कुठले आहेत? 4 नंबरला भारताची LIC येते. एवढे ग्राहक आहेत माझ्याकडं. नेक्स्ट. आता तुमच्या इंटरेस्टचा, ज्याच्यासाठी तुम्ही इथं आलाय, मोटामोटी माझ्या संस्थेमध्ये ही एंट्री 5 प्रकारे केली जाऊ शकते. ज्या ओपनिंग्स असतात तीही 5 प्रकारचे आहेत. पहिलं कुठलं आहे? आता बघा, मला साथ पाहिजे बरं काय, मला आता तुमच्या बरोबर जायचं आहे. पहिलं कुठलं आहे ओपनिंग? Very good. ती कसली पोस्ट आहे? क्लास 3, म्हणजे समजते तुम्हाला क्लेरिकल काम आहे. दुसरी पोस्ट कुठली आहे? त्याचा क्लास कुठला सांगितलाय? ती मार्केटिंग पोस्ट आहे, टीम लीडरचं काम करावं लागतं. आणि तुळसणकर साहेब हे त्या प्रकारचीच आमची पॅरलल पोस्ट आहे, त्याच्यावर काम करतात. पाटणचा स्वतःचा भूमिपुत्र आहे आणि प्रमोशन घेतलेलं आहे. त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवायला पाहिजे.
त्या टाळ्या का वाजवल्या माहिती आहे का? बघा, मी नोकरी करतो, मला दर 3 वर्षांनी बदली करतात, तू इकडून तिकडं फेकतात, तिकडून तिकडं फेकतात, तिकडून तिकडं फेकतात. माझ्या आतापर्यंत 19 बदल्या झाल्यात 30 वर्षात. तुळसणकर साहेबांनी प्रमोशन घेतलं, माझ्यापेक्षा मला वाटतं तुळसणकर साहेबांचा पगार जास्त आहे. ते मला साहेब म्हणतात, पण तुमच्या बदल्या झाल्या काय हो? म्हणून टाळ्या वाजवायला लावल्या. गावात राहून घर न बदलता हे करिअर त्यांनी साधलं. That is his success, his skill, his temperament. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा म्हटलं. तिसरी पोस्ट कुठली आहे? तुम्हाला बँकिंगमध्ये क्लास 1 ऑफिसरच्या पोस्टला काय म्हणताय तुम्ही? पीओ म्हणताय ना, प्रोबेशनरी ऑफिसर. परीक्षा बँकिंगचं सेंटर असेल ना? आहे ना? बँकेमध्ये क्लास 1 ऑफिसर जे असतंय त्याला प्रोबेशनरी ऑफिसर म्हणतात. त्याची ही समकक्ष आहे असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, पण पगार थोडासा बँकेपेक्षा जास्त आहे आमच्या क्लास 1 पोस्टला. त्याच्यानंतर काय आहे, तुळसणकर साहेबांनी जिथून काम चालू केलं ती मार्केटिंगची पोस्ट आहे, ॲडवायझर म्हणून त्यांनी काम चालू केलं. आणि त्याच्यामध्ये पाचवी पोस्ट कुठली आहे? तर त्यात दोन्ही ॲडवायझरच आहेत, फक्त पाचवी आहे ती करिअर ॲडवायझर आहे. करिअर ॲडवायझरमध्ये आम्ही काय करतो, अर्न आणि लर्न तुमच्या सरांनी जसं सांगितलं तसं काम करताना आम्ही काही जादाचे पैसे स्टायपेंड म्हणून पहिलं वर्ष, दुसरं वर्ष किंवा तिसरं वर्ष कुठल्या स्कीममध्ये बसेल त्या हिशोबाने आम्ही दर महिन्याला काही देतो जादाचे पैसे. म्हणजे ॲडवायझरला जे कमिशन मिळणार आहे ते सोडून स्टायपेंड पण देतो, त्यांना करिअर ॲडवायझर म्हणतात. हे मोटामोटी 5 आहेत, त्यातले पहिले आपण 3 बघू. Thank you. PAN card काढलेलं आहे सगळ्यांचं? पॅन कार्ड नाही कुणाचं?